एक बॅकअप प्लॅन म्हणून कर्नाटकचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करतोय, कारण प्रत्येकानं आपल्यासोबत जर कमी स्कोअर असेल तर एक प्लॅन तयार असावा. कर्नाटक जो पण समजा आपण BAMS चा विचार करतोय तर कर्नाटकमध्ये फीजमध्ये निगोशिएशन केलं जातं दरवर्षी. तर हे नेमकं कशा पद्धतीनं होतं सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो लक्षात घ्या, कर्नाटकमध्ये जास्तीत जास्त जे फ्रॉड होतात तर त्यामध्ये जसं की समजा नॉन क्वालिफाय वाल्याच्या ऍडमिशन असतील किंवा रजिस्ट्रेशन न करताना होणाऱ्या ऍडमिशन असतील, तर या दोन गोष्टीकडे तुम्हाला विशेषतः लक्ष द्यायचं. तुमचं रजिस्ट्रेशन असणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुमची ऍडमिशन कर्नाटकामध्ये मार्गी लागणार नाही. बघूया नेमकं काय करावं लागणार. सुरुवातीला तर तुम्हाला कर्नाटक वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. सर्व मी स्टेप बाय स्टेप सांगतोय की यामध्ये तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी. कर्नाटक वेबसाईट KEA या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करणार, ज्यावेळेस ऍप्लिकेशन फिल करणार, तर त्यावेळेस खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात, ज्यामध्ये क्लॉज सिलेक्ट करावे लागतात. मग जो क्लॉज आपण सिलेक्ट करतोय तर तो फायनल फॉर्म सबमिट करताना तोच राहिलेला आहे का, तर हे नक्की चेक करा. मागच्या वर्षी ऑटोमॅटिक क्लॉज चेंज झालेले होते विद्यार्थ्यांचे, पण हा त्यांच्या वेबसाईटचा प्रॉब्लेम होता. पण जरी समजा तो वेबसाईटचा प्रॉब्लेम असेल तरी आपल्या विद्यार्थ्यांना समोर हे सगळं फेस करावं लागलं. तर त्यामुळं क्लॉजवर विशेषतः लक्ष द्या. फॉर्म सबमिट होत असताना तुम्ही जो सिलेक्ट केलेला आहे तर तोच फायनल आहे का, आणि जर नसेल तर पेमेंट करण्याच्या अगोदर त्याला एडिट करून घ्याल. आता नंतरचा वेबसाईट रजिस्ट्रेशनचा एक महत्वाचा विषय येतो. ज्या पण वेळेस आपण त्यामध्ये मार्क्सची एंट्री करतो आणि त्यामध्ये आपल्याला जे आपलं एज्युकेशन झालेलं आहे तर ते नेमकं कोणत्या ठिकाणी झालेलं आहे, तर ही सर्व माहिती फिल करावी लागते. सोबत आपला जो काही नीटचा डेटा आहे तर तो सुद्धा अपलोड करावा लागतं, स्कोअर कार्ड वगैरे, तर ते ब्लर नसावं. म्हणजे थोडक्यात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते सक्सेसफुल व्हायला पाहिजे. ऑफलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नसतं, हे सगळं ऑनलाईन चालतं. तर त्यामुळं तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे तर ते व्यवस्थित स्कॅन असायला पाहिजे. तर ही तुमची पहिली स्टेप असणार वेबसाईट रजिस्ट्रेशनची. यामध्ये जर तुमचा जवळचा एखादा व्यक्ती असेल, त्याला जर पूर्ण प्रक्रिया माहिती असेल तर नक्कीच ही प्रक्रिया तुम्ही त्या माध्यमातून करून घेऊ शकता. आता नंतर पुढचा विषय, ज्यावेळेस सर्व रजिस्ट्रेशन वगैरे सक्सेसफुल होतं, तुम्हाला लॉग इन ID, password वगैरे सगळं मिळणार, ऍप्लिकेशन नंबर सुद्धा तुमचा जनरेट होणार. अजून काही दिवसांमध्ये कर्नाटक रजिस्ट्रेशन सुरू होण्याची शक्यता आहे. नक्की ते रजिस्ट्रेशन तुम्ही करून ठेवायला पाहिजे एक बॅकअप प्लॅन म्हणून. ज्यावेळेस रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल तर काही दिवसांनी कर्नाटका वेबसाईटवर ऑप्शन एंट्रीची एक नोटीस येते. जसं आपण महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंग म्हणतो तसं कर्नाटकमध्ये याला ऑप्शन एंट्री असं म्हटलं जातं. ज्यावेळेस आपण ऑप्शन एंट्रीची टॅब ओपन करतो आपल्या प्रोफाईलचे लॉग इन आयडी आणि पासवर्ड यूज करून, तर या ऑप्शन एंट्रीमध्ये काही कॉलेजेस आपल्याला दिसायला सुरुवात होतात. खूप सारं कन्फ्युजन असतं, कारण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तीन सीट्स दिसतात मित्रांनो. यामध्ये पहिल्या प्रकारची सीट असते 2 लाख पर इयर वाली. आता लक्षात घ्या, 2,05,000, पण मी यामध्ये राऊंड फिगर केलंय. 2 लाख पर इयर वाली एक सीट असते. सेकंड नंबरची जी सीट असते तर ती 4 लाख पर इयर वाली आणि नंतरची सीट असते 6 लाख वाली. मी व्यवस्थित एक्सप्लेन करतोय, लक्षात येतं का बघा. समजा एखादं एक कॉलेज आहे कोणतंही, तर त्या एकाच कॉलेजसाठी तुम्हाला तीन प्रकारच्या सीट दिसतील. कॉलेज एकच पण सीट तीन, 2 लाख वाली सीट, 4 लाख वाली सीट आणि 6 लाख वाली सीट. तर ही पर इयरची फीज असते त्याच कॉलेजसाठी आणि वेगवेगळ्या सीट्स असतात एकाच कॉलेजच्या. आता जर समजा तुम्हाला 2 लाख पर इयर वाली सीट जर तुम्ही सिलेक्ट केली तर तुम्ही त्याच कॉलेजसाठी 4 लाख वाली सुद्धा सिलेक्ट करू शकता आणि त्याच कॉलेजसाठी तुम्ही 6 लाख वाली सुद्धा सिलेक्ट करू शकता. पण लक्षात घ्या, या ज्या फीज आहे तर ह्या पर इयरच्या फीज आहे आणि 2 लाख पर इयर मध्ये खूप कॉम्पिटिशन असते, याला अलॉटमेंट मिळणं एवढं सोपं नसतं. पण तरी सुद्धा आपला स्कोअर जर क्वालिफाय जरी असेल तरी आपण 2 लाख पर इयर वाली सिलेक्ट करायला काही हरकत नसते. 4 लाख पर इयर जर केलं, 6 लाख जर पर इयर केलं तर काय होईल, तर हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये बघतोय. लक्षात घ्या, जर आपण समजा 2 लाख पर इयर वाली सिलेक्ट केली आणि आपल्याला कॉलेज मिळालं, कॉलेज मिळाल्याच्या नंतर तुम्हाला पुढची जी प्रक्रिया आहे तर ती वेबसाईटवर तुम्हाला चलान काढावं लागतं. आणि एकदा जर तुम्ही चलान काढलं आणि ते जर बँकमध्ये तुम्ही भरलं तर तुम्हाला ती ऍडमिशन कॅन्सल करणं खूप कठीण जातं. तर त्यामुळं चलान बँकेमध्ये देण्याच्या अगोदर तुम्ही एक डिसिजन घ्यायचा आहे की तुम्हाला मिळालेलं कॉलेज घ्यायचं किंवा नाही घ्यायचं. आणि ज्यावेळेस तुम्हाला 2 लाख पर इयर वाली सीट मिळते तर त्यावेळेस तुमचं जे टोटल बजेट आहे तर ते जवळपास 9 लाख रुपये कॉलेज फीचं जाणार आहे. आता या 9 लाखामध्ये नेमकं फक्त कॉलेज येणार, कारण 4.5 वर्ष फीज तुम्हाला द्यावी लागते 2 लाख पर इयर प्रमाणे. टोटल 9 लाख हे कॉलेज फीजचे झाले, प्लस तुम्हाला फर्स्ट इयरला किमान 50,000 रुपये तरी ऍडमिशनच्या वेळी खर्च येणार कॉलेजमध्ये, की ज्यामध्ये तुमचे इतर चार्जेस कॉलेजवाले घेऊ शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हॉस्टेल आणि मेस वेगळं त्या ठिकाणी पे करावं लागेल, ते साधारण 80,000, 90,000, 1 लाख रुपये पर इयर पर्यंत सुद्धा असू शकतं. तर जर समजा तुम्हाला 9 लाख पर इयर वाली सीट मिळाली तर इतर चार्जेस हे तुमच्या लक्षात आले. या सीटमध्ये निगोशिएशन्स होत नाहीत, यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळणार नाही, पण इकडे तुम्हाला थोडं निगोशिएट करता येतं, यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळतो. तर हेच आपण आता समोर बघणार आहोत. आता बघा, जर समजा आपण एखाद्या कॉलेजची 4 लाख पर इयर वाली सीट सिलेक्ट केली ऑप्शन एंट्रीमध्ये आणि समजा ते कॉलेज आपल्याला मिळालं, तर त्या कॉलेज सोबत अगोदर आपलं काही बोलणं झालेलं असायला पाहिजे. जर ते बोलणं झालेलं नसेल तर तुम्हाला 4 लाख पर इयर प्रमाणच कॉलेजवाले फीज लावणार. म्हणजे थोडक्यात तुमचे 18 लाख रुपये बनतात मित्रांनो. 4 चोक 16 आणि परत पुढच्या 6 महिन्यांचे 2 लाख रुपये, म्हणजे तुमचे 18 लाख रुपये बनतील. पण आता या 18 लाखामध्ये काही कॉलेज, सर्व नाही पण काही कॉलेज या 18 लाखाच्या सीटमध्ये निगोशिएशन्स करतात. मग आता या ज्या सीट्स आहेत त्या साधारण या 13 लाख पॅकेजमध्ये मिळते. आता मी पॅकेज शब्द यूज केलाय कारण ज्यावेळेस तुम्ही ही सीट 13 लाख मध्ये घेणार आहे तर त्यावेळेस इथं तुमचे खूप सारे पैसे कमी होतील. 18 लाखाचं जे काय फी स्ट्रक्चर आहे तर ते तुम्ही 13 लाखावर जर का आणलं फीजमध्ये निगोशिएट करून, तर यातली अर्धी रक्कम तुम्हाला फर्स्ट इयरला द्यावी लागते, किमान अर्धी रक्कम, आणि राहिलेली रक्कम ही पर इयर पे करावी लागते. मग जी काय राहिलेली असेल 2.5 लाख रुपये पर इयर किंवा 3 लाख रुपये पर इयर, जी रक्कम तुम्ही बाकी ठेवाल तर ती पर इयर प्रमाणे 3.5 वर्ष पुढील तुम्हाला ती पे करायची. यामध्ये कुठल्याही हॉस्टेल प्लस मेसचा समावेश मी केलेला नाही. 4 लाख पर इयर टोटल 18 लाख बनतात. या फीजमध्ये सुद्धा तुम्हाला वरती 50,000 रुपये ऍडमिशनच्या वेळी डिमांड केली जाऊ शकते इतर चार्जेसमध्ये. आणि फीजमध्ये 18 लाखामध्ये बरेचसे कॉलेज असे आहेत की जे निगोशिएशन्स करतात, त्यासाठी अगोदर आपण त्या कॉलेज सोबत बोललेलं असायला पाहिजे. यासाठी परत मी सांगतोय, जसं मी रजिस्ट्रेशनसाठी एखाद्या व्यक्तीचा यूज केला माहितीवाल्या, तुम्हाला जर निगोशिएशन स्वतः करता येत असतील तर स्वतः करा, पण जर एखाद्या माणसाची तुम्हाला हेल्प लागत असेल तर ती घ्या. फक्त तो माणूस नेमका कसा आहे, नेचर कसा आहे, जर तो त्याची काही फीज चार्ज करत असेल तर ती नेमकी किती असेल आणि कोणत्या पद्धतीने तो आपल्याला नेणार आणि काय होणार आहे नेमकं, तर ही सगळी प्रक्रिया अगोदर तुम्ही माहिती करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. काही पॉइंट्स की मी सगळ्यात शेवटी या ठिकाणी कव्हर करतोय तर ते सुद्धा तुमच्या लक्षात राहिलेच पाहिजे. आता हे झालं 18 लाख वालं. आता नंतर एक असते 6 लाख पर इयर वाली सीट. हे सगळ्या सीट्स चॉईस फिलिंग मध्येच टाकावे लागतात. 6 लाख पर इयर वाली जर का सीट मिळाली तर हे जवळपास 27 लाख टोटल होते BAMS साठी. पण एवढी जी फीज आहे तर ही आपल्याला पे करायचं काम नसतं. यामध्ये सुद्धा निगोशिएशन्स होतात. लक्षात घ्या काय प्रक्रिया होते. सुरुवातीला कॉलेजच्या ह्या सीट्स फुल होतात 2 लाख पर इयर वाल्या. आता उरतात सीट त्या 4 लाख वाल्या. 4 लाख वाल्या सुद्धा मुलं हळूहळू घेत चालतात, कारण जे निगोशिएशन्स करत नाहीत तर ते डायरेक्ट 4 लाख पर इयरची सीट घेऊन टाकतात. म्हणजे थोडक्यात स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः करणे, 4 लाख पर इयर वालं कॉलेज घेणे आणि त्या ठिकाणी मोकळं होणे. तर हे 4 लाख पर इयर वाले घेणारे सुद्धा असतात महाराष्ट्रीयन विद्यार्थी. पण आता विषय येतो 6 लाख पर इयर वाल्यांसाठी कॉलेजवाल्यांना जास्त स्टुडंट मिळत नाही. मग या ज्या सीट्स आहेत तर या वॅकंट राहतात शेवटी शेवटी, आणि या सीट्सचा विचार कॉलेजवाले करतात की या वॅकंट ठेवल्यापेक्षा यामध्ये आपण निगोशिएशन्स करू, तर त्यामुळे जास्तीत जास्त निगोशिएशन्स या सीट्समध्ये होतं आणि यामध्ये खूप सारं बजेट कमी होऊन जातं. शेवटच्या दिवशी मागच्या वर्षीचा एक अनुभव सांगतो. शेवटच्या दिवशी हे सगळं काउन्सिलिंग बँगलोरला चालतं शेवटच्या दिवशी, शेवटच्या राऊंडचं. तर त्या दिवशी या ज्या सीट्स आहेत तर ह्या 9 लाखामध्ये विकल्या गेल्या. मी विकल्या गेल्या अशा शब्द बोलतोय, म्हणजे 6 लाखवाली सीट याच रेटमध्ये दिल्या गेली 9 लाखामध्ये. आणि विशेष होतं की जर तुमच्याजवळ त्या ठिकाणी पैसे जर नसतील तर फक्त ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करा, कॉलेजवालेच ते चलन वगैरे सगळं द्यायचे, डीडी द्यायचे आणि नंतर मग ते पैसे द्या पर इयरनं, 2 लाख पर इयर प्रमाणे. थोडक्यात 9 लाखामध्ये सुद्धा 27 लाखाची सीट मिळाली, पण ते शेवटच्या दिवशी. तर यासाठी तुमचं रिपीटचं ऑप्शन असायला पाहिजे. जर मिळाली तर घेऊ, नाही मिळाली तर कॅन्सल. 12 लाख, 11 लाख, 10 लाख, 9 लाखापर्यंत सुद्धा शेवटच्या दिवशी चांगल्या कॉलेजमध्ये सीट मिळतात. तर हे झालं सीट बद्दल आणि होणाऱ्या निगोशिएशन्स बद्दल. पण ही सगळी प्रक्रिया जर तुम्हाला जिजाऊ अकॅडमीकडून करायची असेल तर निश्चित तुम्ही आमचा विचार करू शकता. महाराष्ट्र काउन्सिलिंग फीज आमची वेगळी आहे, आउट ऑफ स्टेट आम्ही वेगळे चार्ज करतो. आणि हे सगळं मी डायरेक्ट व्हिडिओमधून बोलतोय, कारण व्यवहार हा पारदर्शक असायला पाहिजे. नंतर आपण यामध्ये कोणाची नाराजी व्हायला नको, तर त्यामुळे आउट ऑफ स्टेट आम्ही प्रक्रिया पूर्णपणे वेगळी करतो, कारण यासाठी सुद्धा आम्हाला बाहेरच्या माणसांचा सपोर्ट घ्यावा लागतो. तर त्यामुळे ही जी फीज आहे तर ही वेगळी चार्ज केली जाते. ठीक आहे. आता यानंतर निगोशिएशन्स नेमके कसे होतात, तर एकतर तुम्हाला स्वतः कॉलेजला जावं लागेल, कॉलेज सोबत डील फायनल करावी लागेल. पण लक्षात घ्या, ज्या पण कॉलेजमध्ये तुम्ही जाणार आहात तर त्या कॉलेजमध्ये नेमकं तुम्ही कोणासोबत बोलताय, तो व्यक्ती कॉलेजवाला आहे की बाहेरचा एखादा त्या ठिकाणी बसलेला आहे की जो तुमच्या फीजमध्ये निगोशिएशन्स करतोय आणि नंतर मग तुम्हाला ती सीट देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि नंतर मग तो सांगतोय की रजिस्ट्रेशन आम्ही करणार, ऑप्शन एंट्री सुद्धा आम्ही करणार, आमचे मोबाईल नंबर, आमचे मेल आयडी ते कर्नाटकवाले यूज करणार, अशी कोणती प्रक्रिया ते म्हणतायत का, तर याकडे थोडं लक्ष द्या. कारण आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत. एखाद्या महाराष्ट्राचा जर माणूस असेल मराठी भाषिक, तो जर विश्वास ठेवण्यासारखा असेल तर नक्कीच तुम्ही ठेवू शकता. पण त्या साईडचे पण बरेचसे लोक असे आहेत की जे काम करतात व्यवस्थित, पण बरेचसे लोक आहेत की ज्यामध्ये खूप सारे फ्रॉड्स मागच्या वर्षी लक्षात आले. तर आता मी या फसवणुकीच्या मुद्द्याकडे वळतोय. मागच्या वर्षीच्या आमच्या एका विद्यार्थिनीचा अनुभव सांगतोय. एका कॉलेजमध्ये व्हिजिट करायला गेले, कॉलेज आवडलं, कॉलेज आवडल्यामुळं कॉलेज सोबत जे काय समजा त्या ठिकाणी बसलेले असतील ऍडमिशनसाठी, तर त्यांना त्यांनी कॉलेजच्या अकाउंटमध्ये 50,000 रुपये पे करायला सांगितले. आता कॉलेजचं अकाउंट असल्यामुळं पालक जे आहे तर त्यांना असं वाटलं की काहीही यामध्ये प्रक्रियेमध्ये वेगळं काही होणार नाही. त्यांनी ते 50,000 रुपये पे केले. आता ज्यावेळेस समजा त्यांना चॉईस फिलिंग वगैरे सगळं करायचं होतं, तर ज्यावेळेस हे कॉल करायचे तिकडं की आम्हाला आमचा लॉग इन आयडी पासवर्ड सांगा, एक तर आम्हाला आमची चॉईस फिलिंग केल्याची लिस्ट दाखवा किंवा किमान आम्हाला आमचा लॉग इन आयडी पासवर्ड द्या, तर काहीही डेटा यांना मिळत नव्हता. फक्त सांगायची की जबाबदारी आमची आहे, तुम्ही आमच्याकडे 50,000 रुपये पे केलेले आहे कॉलेजमध्ये, तर जबाबदारी आमची आहे, आम्ही तुमची ऍडमिशन करणारच. पण ज्यावेळेस समजा त्यांनी तिकडे परत एकदा व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्याच्या नंतर तिथं वाद घालून त्यांनी ते सगळा डेटा मिळवला, लक्षात आलं की पहिल्या राऊंडला दुसऱ्या राऊंडला त्यांचे चॉईस फिलिंगच केले गेले नव्हते.
थोडक्यात त्यांना बाकी ठेवलेलं होतं या 6 लाख पर इयर फी साठी, म्हणजे थोडक्यात शेवटच्या दिवशीसाठी. तर असं काही आपल्यासोबत होऊ नये, तर याकडे तुम्ही थोडं काळजीनं लक्ष द्या. तुम्ही जर समजा एखाद्या कॉलेजमध्ये सीट बुकिंगचा विचार करत असाल तर कॉलेजवाल्यासोबत स्पष्ट बोला की आमच्या ऍडमिशनची जी अलॉटमेंट आहे तर तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये चॉईस टाकणार, तुम्ही सेकंडमध्ये टाकणार की लास्ट राऊंड पर्यंत आम्हाला थांबावं लागेल तेव्हा तुम्ही चॉईसेस टाकणार. तर हा सगळा आणि चॉईस फिलिंगची लिस्ट तुम्ही आम्हाला शेअर करणार का केलेल्या, तर हे सगळं त्यांच्यासोबत बोला. आम्ही इकडनं ज्या पण ऍडमिशन करतो तर त्यामध्ये विद्यार्थ्यांकडनं आम्ही अगोदर चॉईस फिलिंगच्या लिस्ट मागवतो. आम्ही तर देतोच रँकिंगनुसार, पण विद्यार्थ्यांच्या परत वापस मागवतो की नेमके तुम्हाला कोणते कॉलेज ठेवायचे आणि कोणते नाही ठेवायचे, आणि परत त्यांना ते सेंड करतो आम्ही फिल केलेल्या चॉईसच्या लिस्ट. ओके, पण बऱ्याच ठिकाणी फ्रॉड होतात, तर त्यामुळं होणाऱ्या ज्या फसवणुकी आहे तर याकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्या. कारण कर्नाटकमध्ये शेवटच्या दिवशीपर्यंत सीट्स वॅकंट राहतात ही गोष्ट जरी खरी असली तरी एक प्रकार सर्रास निदर्शनास येतो आणि त्याच दिवशी पालक फसतात. महाराष्ट्राचा कट ऑफ जर वाढला तर पालकांना असं वाटतं की आपण कर्नाटकमध्ये ऍडमिशन करू. कर्नाटकमधून ज्यावेळेस एन्क्वायरी ते करतात तर त्यावेळेस कर्नाटकवाले सांगतात की तुमचं जरी रजिस्ट्रेशन नसेल तरी जबाबदारी आमची आहे, हम आपका एडमिशन 100% करवा देंगे, ऑफलाइन आपका रजिस्ट्रेशन भी कर लेंगे, सब हम करेंगे, डॉक्यूमेंट वेरीफाई भी हम करेंगे, सिर्फ आप आ जाओ, नहीं तो ऑनलाइन इतना पे कर दो. तर मागच्या या 2-3 वर्षामध्ये ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या किंवा ज्या पालकांनी माझ्यासोबत शेअर केल्या तर त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे काउन्सिलिंग सेंटर असे आहेत की जे ट्रस्टेबल आहेत, तर त्यांच्यासोबत तुम्ही नक्कीच जाऊ शकता, कारण ते बऱ्याच दिवसापासून काम करतायत. असं नाही की तुम्ही जिजाऊ अकॅडमीचीच काउन्सिलिंग घ्या किंवा काउन्सिलिंग घ्या हा पार्ट नाही, तुम्ही स्वतः पण करू शकता, पण थोडं काळजीपूर्वक करा, कुठं तुम्हाला काही चूक होणार नाही. कारण एकदा जर फॉर्ममध्ये चूक झाली तर तुम्ही कर्नाटक काउन्सिलिंग मधून बाद होणार आहात, एकदा जर ऑप्शन एंट्री चुकली तरी सुद्धा बाद होणार आहात. तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक करा. आणि जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्की एकदा लाईक करून शेअर करा. जर Karnataka counselling plus Maharashtra state quota असे दोन्ही सुद्धा जर जिजाऊ अकॅडमीचे जर घ्यायचे असतील, आता महाराष्ट्राचे आमचे रजिस्ट्रेशन जवळपास झाल्यातच जमा आहे, पण अदर स्टेट प्लस महाराष्ट्र असं जर करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला एक मेसेज करतो, त्यामध्ये एक QR देतो. सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग फी 6000 रुपीज यावर्षी आहे, तर ती पे करायची. नंतर तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं जाईल आणि नंतर बाकीची पुढची जी माहिती आउट ऑफ स्टेटची तर ती नंतर दिल्या जाईल. नंतर तुम्ही आउट ऑफ स्टेटचा निर्णय घेऊ शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.